नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्यांना प्रश्न पडतोच, प्रत्येक यूट्यूबरला, कोणी नवीन असेल किंवा कोणाला 1-1.5 वर्ष त्या ठिकाणी काम करून झालेलं असेल तरी पण त्यांनासुद्धा प्रश्न राहतो की बाबा कोणत्या कॅटेगरीला किती इन्कम होतं. तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, मी बनवतो टेकचे व्हिडिओ. टेकचे म्हणजे कसं की मी यूट्यूब रिलेटेड माहिती देतो, बरोबर. तर ती जी कॅटेगरी राहते ती राहते टेकची कॅटेगरी. तर मी तुम्हाला सांगणार आहे की 1000 व्ह्यूजला यूट्यूब आपल्याला किती पे करतं, किती पे करतं 1000 व्ह्यूजला. तुम्ही जर आजचा आकडा जर त्या ठिकाणी बघितले तर तुम्ही त्या ठिकाणी शॉक होणार आहे. तर त्या ठिकाणी एवढे 1000 व्ह्यूजला तर तुम्ही त्या ठिकाणी कॅल्क्युलेट करायचं आहे की तेवढे जर व्ह्यूज आले तर तुमचे त्या ठिकाणी किती पैसे बनतील. तर अगोदर सांगतो, डॉलरचा रेट चालू आहे 90 रुपये. किती? 90 रुपये डॉलरचा रेट चालू आहे. तर बरोबर. तर आता मी तुम्हाला आता हे लाईव्ह प्रूफ दाखवणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमचं त्या ठिकाणी ट्रस्ट होईल. आपले जास्त काही व्हिडिओला व्ह्यूज आलेले नाही, पण छोटेसे व्ह्यूज आलेले, तरी छोटेसे व्ह्यूजचं त्या ठिकाणी RPM किती बनतं, एका डॉलरला यूट्यूब किती पे करतं आणि जे आपल्या चॅनलवरती ॲडव्हर्टाईज टाकतात ते ॲडव्हर्टाईज किती खर्च करतात हे सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगतो. तर बघा, RPM एवढं हाय आहे ना, मी जे कॅटेगरी चॅनल बनवतो तुम्ही ते बघितल्यानंतर तुमचे डोळे त्या ठिकाणी डायरेक्ट उघडणार आहे. आणि तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं बरं का, तुमच्या कॅटेगरीचं जे RPM आहे ते किती आहे किंवा व्हिडिओचा RPM किती आहे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर चला, टेक कॅटेगरीचा RPM खतरनाक आहे, चला मी तुम्हाला दाखवतो स्क्रीनवरती. बघा, ह्या ठिकाणी आलेलो आहे मी मोबाईलच्या स्क्रीनवरती, दिसतंय तुम्हाला. ह्या ठिकाणी मी करतो YT studio application open. बघा, ह्या ठिकाणी मी केलेलं आहे YT studio application open. ह्या ठिकाणी जाऊया कंटेंटवरती. कंटेंटवरती गेल्यानंतर ह्या ठिकाणी व्ह्यू ऑल दिसतं तुम्हाला. ह्या ठिकाणी व्ह्यू ऑलवरती क्लिक करतो. ह्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दिसतंय कॅपकट ॲप्लिकेशनमधून चेहरा कसा त्या ठिकाणी क्लिअर करावा. तर ह्या व्हिडिओचं तुम्हाला मी RPM दाखवतो. 35च व्ह्यूज आहे त्या ठिकाणी, 35 व्ह्यूजचं सुद्धा तुम्हाला RPM त्या ठिकाणी दाखवतोय. बघा, ह्या ठिकाणी येतो मी, या ठिकाणी ॲनालिटिक्सवर क्लिक केलं. या ठिकाणी तुमच्यासमोर काय येतं, ओव्हरव्ह्यू येतं, त्यानंतर रीच येतं, त्याचबरोबर त्या ठिकाणी एंगेजमेंटसुद्धा त्या ठिकाणी रीच इम्प्रेशन ह्या ठिकाणी, त्याचबरोबर click through rate, impression rate, त्याचबरोबर एंगेजमेंट आणि त्याचबरोबर ऑडिओ रिटेन्शन आणि त्याचबरोबर नेक्स्ट तुमचा जो सेक्शन राहतो त्या ठिकाणी. आता बघा, हे सेक्शन कोणाला शो होतं माहिती आहे का, ज्यांचं त्या ठिकाणी काय आहे चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे त्यांनाच त्या ठिकाणी हे RPM वगैरे शो होईल बरं का. आधीच सांगतो मी तुम्हाला, तुम्ही म्हणसान सर आमच्या ह्याच्यात, दादा आमच्या ह्याच्यात हे रेव्हेन्यू होते असं RPM वगैरे शो होत नाही. ज्यांचं चॅनल मॉनिटायझेशन झालेलं आहे त्यांनाच त्या ठिकाणी शो होत असतं. तर बघा, ह्या ठिकाणी तुम्हाला मी दाखवतो RPM किती आहे. तर बघा, ह्या ठिकाणी आता 35 व्ह्यूजचे फक्त 0.04 बनलेले आहे, तर जास्त व्ह्यूज आलेले नाही या व्हिडिओला. बघा, ह्या ठिकाणी आलेलं आहे तुमच्यासमोर इम्पॉर्टंट. बघा, RPM एवढा हाय RPM येण्याचं तुम्ही पण विचार करू शकत नाही, एवढा RPM खतरनाक आहे. तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे 0.04चं दिसतं, ह्या ठिकाणी दिसतंय रेव्हेन्यू पर 1K views, ह्या ठिकाणी खाली दिसतंय RPM, दिसतंय का सगळ्यांना? RPM show होतंय का या ठिकाणी? RPM असं आहे.
एकच मिनटं, या ठिकाणी RPM दिसतंय. तर याचं जे RPM आहे 1.12, म्हणजे $1.25 RPM आहे. आणि मी तुम्हाला एका डॉलरची व्हॅल्यू अगोदरच सांगितलेली काय आहे. तर तुम्ही बघा, म्हणजे 1000 व्ह्यूजला यूट्यूब 1.12 म्हणजे जवळपास $1.25 पे करतं आहे. आणि ह्या ठिकाणी how much advertise पे $1.50, म्हणजे ॲडव्हर्टाईज देण्यासाठी त्यांनी जवळपास $1.50 त्या ठिकाणी लावलेले आहे. आणि आपल्याला यूट्यूबने किती दिलेले आहे? 1.12, म्हणजे जवळपास $1.25. तुम्ही जर विचार केला तर या ठिकाणी 1.12 मल्टिपल बाय 19, म्हणजे तुम्ही 1.12 गुणिले 90 करा, त्या ठिकाणी तुम्हाला किती रुपये देते यूट्यूब, किती 1000 व्ह्यूजचे. तर बघा, 1 लाख जर हा व्हिडिओ जर गेला तर किती त्या ठिकाणी डॉलर बनते. 100 गुणिले 90 करा, त्या ठिकाणी एका व्हिडिओची एवढी कमाई आहे. आणि तुम्ही विचार करा, लोकांची ह्या कॅटेगरीतले जे व्हिडिओ आहे ते डायरेक्ट 1-1 मिलियन जातात, तर त्यांना त्या ठिकाणी किती अर्निंग होत असेल. त्यामुळे सोशल मीडियाचा कोणी नाद नाही करायचा, यूट्यूबचा तर कोणी नांदच न करू, कारण की यूट्यूबवरती एवढं खतरनाक अर्निंग आहे ना, खतरनाक सोशल मीडिया. त्यामुळे मी सांगतो, आजच तुम्ही त्या ठिकाणी यूट्यूब ओपन करा. तुम्ही जर नवीन असाल तर 1000 व्ह्यूजचे असं एवढं RPM आहे, विचार करू शकता. बापरे, खतरनाक. तर मी तर विचार करू शकत नव्हतो की एवढं RPMसुद्धा ह्या टेक कॅटेगरीमध्ये बनू शकतं. तर तुम्ही तुमच्या कॅटेगरीचं चॅनलचं नाव आणि त्याचबरोबर तुमची कॅटेगरी कोणती आहे त्या ठिकाणी मला सांगायचं आहे. तुम्ही फिल्म अँड ॲनिमेशन किंवा तुम्ही एडिटिंगचं बनवत असाल, त्याचबरोबर तुम्ही स्टोरी रिलेटेड बनवत असाल, तर त्याचं तुम्ही मला मॉनिटाईज झालेल्यांनी मला RPM त्या ठिकाणी टाकायचं आहे की दादा आमचं 1K व्ह्यूजचं एवढं एवढं RPM आहे. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया देऊ शकता. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.